लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच मोजणीची कार्यवाही पूर्ण केली जावी. शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे. भूसंपादन करताना शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच व त्यांच्या समक्ष मोजणी केली जावी. मोजणी करताना कोणत्याही बाधित शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांनी दिलेत. जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात मंत्री श्री भुसे यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठ एच बायपास फुलेनगर ते चाळीसगाव फाटा, तालुका मालेगाव येथील जमीन भूसंपादनाबाबत स्थानिक शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी बैठक पार पडली. या बैठकीस जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, मालेगावचे अप्पर जिल्हाधिकारी देवदत्त केकाण, उपजिल्हाधिकारी शर्मिला भोसले, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे कार्यकारी अभियंता संजय शेवाळे, भूमी अभिलेख विभागाचे उपअधीक्षक अल्पेश पाटील, संबंधित गावचे शेतकरी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री भुसे म्हणाले की, रस्त्यासाठी जमीन देण्यास शेतकऱ्यांचा विरोध नाही. तथापि जमिनीची मोजणी शेतकऱ्यांसमक्ष करावी. मोजणी करण्यापूर्वी गावात दवंडी देण्यात यावी. तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक यांच्यामार्फत शेतकऱ्यांना नोटिसा द्याव्यात व त्यानंतरच संयुक्त मोजणी करावी. शेतजमिनीतील झाडे, घरे, विहीर, पाईपलाईन यांच्या वस्तुनिष्ठ नोंदी घेण्यात याव्यात. पोटहिस्स्याच्या नोंदी व्यवस्थित घेण्यात याव्यात. मूळ जमीन मालकालाच नुकसान भरपाई मिळेल याची दक्षता घेण्याच्याही सूचना त्यांनी दिल्यात. यावेळी जिल्हाधिकारी श्री प्रसाद यांनी सांगितलं की, संपूर्ण क्षेत्राची मोजणी करताना उर्वरित क्षेत्रही मार्क करावे. मोजणी करताना कृषी, सार्वजनिक बांधकाम, ग्रामीण पाणीपुरवठा, वन विभाग आदी विभागांचे प्रतिनिधींना उपस्थित ठेवावे. मोजणीच्या वेळचे ड्रोनचे फोटो घ्यावे. मोजणीसाठी गावनिहाय स्वतंत्र टीम तयार करण्यात याव्यात. मोजणीसाठी गावनिहाय स्वतंत्र टीम तयार करण्यात याव्यात. संबंधित गावचे सरपंच, तलाठी यांना मोजणीच्या नोटिसीची एक प्रत द्यावी. आवश्यकता भासल्यास दुरुस्ती निवाडा करावा. मोजणीची संपूर्ण कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर डिमार्केशन करूनच ताबा देण्याच्या सूचना त्यांनी दिल्यात. यावेळी सर्व संबंधित गावचे शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांनी त्यांच्या अडीअडचणी व मागण्या मंत्री महोदय व जिल्हाधिकारी यांच्यासमोर मांडल्या. त्यावर योग्य तो निर्णय घेण्याचं आश्वासन संबंधितांनी दिले.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.